उमरग्यात भव्य बंजारा धडक मोर्चा. बंजारा समाज एस टी आरक्षण कृती समिती उमरगा यांच्या वतीने आज भव्य बंजारा धडक मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅजेटेरियरप्रमाणे बंजारा, लंबाडा व सुगळी समाजाला अनुसूचित जमाती एस टी आरक्षणाचा दर्जा मिळावा या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एस टी आरक्षण आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे असा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपल्या हक्कासाठी लढण्याची भूमिका स्पष्ट केली. या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला तातडीने सकारात्मक निर्णय घेण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच मागणी मान्य न झाल्यास पुढील काळात आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. Dharashiv news report, Akash Poddar, Umarga, Dharashiv.
Already जे आपल्याला तीन टक्के आरक्षण आहे, जो विजेमध्ये तीन टक्केचं आरक्षण आपल्या आपल्यासाठी आहे, तोच रिझर्वेशनचा तीन टक्के आरक्षण हे आपल्याला एस टी मध्ये.